तुम्ही तुमच्या घरात किंवा दुकानात हत्तीची मूर्ती ठेवली आहे का? किंवा अशी मूर्ती ठेवण्याचा तुमचा विचार आहे का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत घरातील किंवा व्यवसायाच्या ठिकाणी हत्तीची मूर्ती ठेवल्याने नक्की काय लाभ होतो. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही बऱ्याच घरामध्ये हत्तीची मूर्ती ठेवलेली असेल, अगदी दुकानामध्ये सुद्धा ठेवलेली पाहिली असेल. पण मग लोक ह्या हत्तीची मूर्ती घरामध्ये का ठेवतात आणि त्याने नक्की काय लाभ होतो? हत्ती सर्वात जास्त वर्ष जगतो म्हणून हत्तीला दीर्घ आयुष्याचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने अनेक लाभ होतात. घर असो, दुकान असो, फॅक्टरी असो, ऑफिस असो, प्रत्येक ठिकाणी हत्ती ठेवणं हे तितकंच लाभदायक मानलं जातं. दुकानात हत्ती ठेवताना किंवा घरात सुद्धा हत्ती ठेवताना तो नेहमी वरती सोंड केलेला असावा. अर्थात ज्या हत्तीची सोंड वरच्या दिशेला आहे असाच हत्ती घरात किंवा दुकानात ठेवावा, त्याचे सकारात्मक परिणाम मिळतात. धर्मग्रंथानुसार चांदीचा भरीव हत्ती बनवून घरात ठेवल्याने घरात वाईट ग्रहांचा प्रभाव निघून जातो आणि त्याचे चांगले परिणाम मिळतात. हत्ती भरीवच असावा हे महत्त्वाचं. छोटा असला तरी चालेल, पण तो भरीव असावा, पोकळ असू नये. आपण हत्तीकडे गणपती बाप्पाचे स्वरूप म्हणूनही पाहतो. घराच्या दारावर वरती सोंड केलेला हत्ती लावल्यास घरात प्रेम आणि आनंदी वातावरण निर्माण होतं. घरात जर सतत वादविवाद, भांडणतंटे होत असतील तर घरातील वादविवाद आणि भांडणतंटे मिटवण्यासाठी तीन हत्ती घरात पूर्व दिशेला ठेवावे. हे तीन हत्ती घरात अशा ठिकाणी ठेवावे की सर्वात मोठा हत्ती पुढे आणि सर्वात छोटा हत्ती मागे असावा, असा उतरत्या क्रमाने ठेवावे. बेडरूममध्ये पांढऱ्या हत्तीची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढते. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी आणि पैशांची आवक आपल्या घरामध्ये वाढावी यासाठी चांदीचा एक भरीव हत्ती आपल्या घराच्या तिजोरीत सुद्धा ठेवू शकता. पण अर्थात त्याची सुद्धा सोंड वरच्या दिशेला हवी. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर बरसते, आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. अशाच प्रकारचा हत्ती तुम्ही ऑफिसच्या टेबलवरती सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे तुमची निर्णय क्षमता सुद्धा वाढते. चांदीचा हत्ती बनवणे आपल्याला शक्य नसेल तर तुम्ही संगमरवराचा छोटा हत्ती सुद्धा घेऊ शकता आणि तो सुद्धा तुम्ही ऑफिसमध्ये ठेवू शकता. आपल्या हॉलमध्ये हत्तीची मूर्ती ठेवल्याने शांतता राहते, त्याचबरोबर आपले यश आणि प्रगती मिळते. जर तुम्हाला राहू दोषाचा त्रास असेल तर पाकिटात किंवा खिशात हत्तीचा फोटो सुद्धा ठेवू शकता. यामुळे आपल्याला राहू दोषापासून मुक्ती मिळते. तरच आपल्याला उद्योगधंद्यातही प्रगती होते. हत्ती हा वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो, वेगवेगळ्या धातूंचा सुद्धा असू शकतो. बऱ्याचदा तुम्हाला गिफ्ट म्हणूनही हत्ती मिळाला असेल तर तो सुद्धा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. अशा प्रकारे हत्ती घरामध्ये ठेवल्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि घरातलं वातावरण प्रसन्न होतं असं म्हटलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.